हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही बांधकाम कामगार नोंदीत नसाल तर तुम्ही बांधकामाची ना बांधकाम कामगाराची नोंदणी ही शंभर टक्के करणार आहात, कारण मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला बांधकाम कामगार नोंदणी केल्यानंतर तुम्हाला जे फायदे भेटतात, जवळपास पन्नास असे फायदे या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहेत. बांधकाम कामगाराची नोंदणी केल्यानंतर हे पन्नास फायदे तुम्हाला भेटणार आहेत. कदाचित हे तुम्हाला फायदे माहीतसुद्धा नसतील, आता हे व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला माहीत होतील. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, हा बांधकाम कामगाराची नोंदणी केल्यानंतर कुटुंबाचे जीवन त्याच्यामध्ये सुधारणार आहे. त्याच्यानंतर आर्थिक त्याच्यामध्ये तुम्हाला सुधारणा होणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक तसेच आरोग्यविषयी लाभसुद्धा या योजने या योजनेअंतर्गत दिला जातो. त्याच्यामध्ये आणखीन नोंदीत कामगारांना पहिल्या विवाहाच्या खर्चा पूर्तीसाठी तीस हजार रुपये आर्थिक सहाय्य दिले जाते. त्याच्यानंतर बांधकाम कामगारांच्या मुलीच्या विवाहासाठी आर्थिक सहाय्य उपलब्ध करून दिले जाते. त्याच्यानंतर योजनेअंतर्गत कामगारांना दोन वेळेचे मोफत जेवण दिले जाते. प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजनेचा लाभसुद्धा याच्यामध्ये दिला जातो. बांधकाम कामगार योजनेअंतर्गत कामगारांना प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजनेचा लाभसुद्धा दिला जातो. प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजनेचा लाभसुद्धा दिला जातो. अटल पेन्शन योजनेचा लाभसुद्धा याच्यामध्ये तुम्हाला दिला जातो. कामगारांच्या मुलां लहान मुलांच्या कामाच्या ठिकाणी पाळणा घर सुविधासुद्धा दिली जाते. बांधकाम कामगार घरकुल योजनेचा लाभसुद्धा दिला जातो. नोंदीत बांधकाम कामगाराकरिता राहण्यासाठी ट्रान्झिट कॅम्पची सुविधासुद्धा त्याच्यामध्ये असते. बांधकाम कामगार व त्यांच्या पाल्यासाठी इसेन्शियल किटचे वाटप केले जाते. प्रधानमंत्री आवास किंवा ग्रामीण योजनेचा लाभसुद्धा दिला जातो. त्याच्यानंतर इयत्ता पहिली ते सातवीमध्ये शिक्षण घेत असलेल्या कामगारांच्या मुलांना प्रतिवर्षी अडीच हजार रुपये अर्थसहाय्य दिले जाते. इयत्ता आठवी ते दहावीमध्ये शिक्षण घेत असलेल्या कामगारांच्या मुलांना प्रतिवर्षी पाच हजार रुपये अर्थसहाय्य दिले जाते. इयत्ता दहावी व इयत्ता बारावीमध्ये किमान पन्नास टक्के किंवा अधिक गुण प्राप्त झाल्यास कामगारांच्या मुलांना दहा हजार रुपये अर्थसहाय्य उपलब्ध करून दिले जाते. इयत्ता अकरावी व बारावीच्या शिक्षणासाठी प्रतिवर्ष दहा हजार रुपये अर्थसहाय्य दिले जाते. कामगारांच्या मुलांच्या व पत्नी कामगारांच्या मुलांना व पत्नीस पदवी अभ्यासक्रमे अभ्यासक्रमाकरिता प्रतिवर्षी जवळपास वीस हजार रुपये अर्थसहाय्य दिले जाते. कामगारांच्या मुलींना व पत्नीस वैद्यकीय पदवीकरता प्रतिवर्षी एक लाख रुपये अर्थसहाय्य दिले जाते. कामगारांच्या मुलांना वैद्यकीय व अभियांत्रिकी शिक्षण म्हणजेच डॉक्टर किंवा इंजिनियर जर कोर्स करत असेल तुमचे पाल्य तर साठ हजार रुपये अर्थसहाय्य त्याच्यामध्ये तुम्हाला दिले जाते. कामगारांच्या पाल्यांना शासनमान्य पदवी पदविकेसाठी प्रतिवर्षी वीस हजार रुपये अर्थसहाय्य दिले जाते.
शासनमान्य पदव्युत्तर पदविकेसाठी प्रतिवर्षी पंचवीस हजार रुपये अर्थसहाय्याचा लाभ दिला जातो. नंतर नोंदीत बांधकाम कामगारांच्या दोन पाल्यास एम एस सी आय टीच्या शुल्काची प्रतिपूर्ती केली जाते. एम एस सी I T जर केली तर त्याचे सुद्धा पैसे तुम्हाला मिळणार आहेत. बांधकाम कामगाराच्या I T I व तत्सम शिक्षण घेण्यासाठी पाल्यासाठी शिष्यवृत्तीचा लाभ सुद्धा दिला जातो. बांधकाम कामगाराच्या पाल्यांना इंग्रजीच्या ट्युशन फीसाठी आर्थिक सहाय्य उपलब्ध करून दिले जाते. बांधकाम कामगाराच्या पाल्यास शिक्षणासाठी टॅबलेटचे वितरण केले जाते. नंतर बांधकाम कामगाराच्या पाल्यास पी एच डी अभ्यासक्रमासाठी तसेच परदेशात उच्च शिक्षण घेण्याकरता शिष्यवृत्ती दिली जाते. बांधकाम कामगारांच्या मुलांना वर्गात पंच्याहत्तर टक्के उपस्थिती असल्यास आर्थिक सहाय्य दिले जाते. नैसर्गिक प्रसूतीसाठी पंधरा हजार रुपये आर्थिक सहाय्य दिले जाते. त्यासाठी तुमची डिलिव्हरी जर झाली तर त्यासाठी नैसर्गिक जर झाली तर पंधरा हजार रुपये आणि शस्त्रक्रिया जर झाली शस्त्रक्रियाद्वारे त्याला आपण शिजर म्हणतो त्याच्यासाठी वीस हजार रुपये अर्थसहाय्य दिले जाते. लाभार्थी कामगार व त्याच्या कुटुंबाला गंभीर आजाराच्या उपचारासाठी एक लाख रुपये आर्थिक सहाय्य दिले जाते. एका मुलीच्या जन्मानंतर कुटुंब नियोजनाची शस्त्रक्रिया केल्यास त्या मुलीच्या नावे अठरा वर्षापर्यंत एक लाख रुपये मुदत ठेव बंद केले जातात. त्याच्यानंतर अपघातात कामगाराला पंच्याहत्तर टक्के अपंगत्व किंवा कायमस्वरूपी अपंगत्व आल्यास दोन लाखाची आर्थिक मदत केली जाते. महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेचा लाभ सुद्धा दिला जातो. कामगार दवाखान्यात भरती झाल्यास भरती काळापुरता त्याच्या पत्नीस दर दिवशी आर्थिक सहाय्य दिले जाते. कामगारांना विमा योजनेचा लाभ सुद्धा दिला जातो. नोंदीत बांधकाम कामगाराची मोफत आरोग्य तपासणी सुद्धा केली जाते. बांधकाम कामगारांना व्यसनमुक्तीकरता निधी सुद्धा दिला जातो. बांधकाम कामगाराचा कामावर असताना मृत्यू झाल्यास कायदेशीर वारसात पाच लाख रुपयाचे आर्थिक सहाय्य दिले जाते. कामगाराचा नैसर्गिक मृत्यू झाल्यास त्याच्यामध्ये तुम्हाला कायदेशीर वारसात दोन लाखाचे आर्थिक सहाय्य दिले जाते. नैसर्गिक मृत्यूसुद्धा जर झाला तरीसुद्धा तुम्हाला आर्थिक सहाय्य दिले जाते आणि कामावर सुद्धा असताना जर मृत्यू झाला तर पाच लाख रुपये दिले जाते. नंतर अनोंदित बांधकाम कामगाराच्या बांधकामाच्या ठिकाणी मृत्यू झाल्यास आर्थिक सहाय्याचा लाभसुद्धा तुम्हाला दिला जाईल. त्याच्यानंतर अटल बांधकाम कामगार आवास योजना शहरी अंतर्गत दोन लाखाचे अर्थसहाय्य दिले जाते. त्याच्यानंतर अटल बांधकाम कामगार आवास योजना ग्रामीण अंतर्गत दोन लाखाचे अर्थसहाय्य त्याच्यामध्ये दिले जाते.
त्याच्यामध्ये आणखीन पन्नास ते साठ वर्ष वयोगटातील कामगाराचा मृत्यू झाल्यास अंत्यविधीकरता दहा हजार रुपयाचे अर्थसहाय्य दिले जाते. त्याच्यानंतर कामगाराचा मृत्यू झाल्यास विधवा पत्नीस अथवा स्त्री कामगाराच्या विधूर पत्नीस पाच वर्षाकरता चोवीस हजाराचे अर्थसहाय्य दिले जाते. याच्यामध्ये कामगाराचा जर मृत्यू झाला तर त्या विधवा पत्नीला पाच वर्षाकरता चोवीस हजाराचे अर्थसहाय्य दिले जाते. त्याच्यानंतर घर बांधण्यासाठी घेतलेल्या सहा लाखाच्या कर्जाच्या व्याजाची रक्कम किंवा दोन लाखाचे आर्थिक सहाय्य त्याच्यामध्ये बांधकाम कामगाराला दिले जाते. नंतर बांधकाम कामगार यांना दिवाळीसाठी बोनससुद्धा दिला जातो. त्याच्यामध्ये बोनससुद्धा याच्यामध्ये दिला जातो बांधकाम कामगारांना. नोंदीत बांधकाम कामगार <clears throat> घर खरेदी करण्यासाठी किंवा घर बांधण्यासाठी अर्थसहाय्य दिले जाते. बांधकाम कामगार बांधकाम कामगारांना घरातून कामावर जाण्यासाठी किंवा कामावरून घरात घरी वापस येण्यासाठी मोफत सायकल तुम्हाला दिली जाते. त्याच्यानंतर साहित्य खरेदीसाठी अर्थसहाय्य दिले जाते. जे तुम्हाला बांधकामासाठी जे अर्थ जे सहाय्य लागतात त्यासाठी आर्थिक मदतसुद्धा केली जाते. त्याच्यानंतर बांधकाम कामगारांना सुरक्षा संच, सेफ्टी किटचा लाभसुद्धा दिला जातो. अशा प्रकारे तुम्हाला जे बांधकाम कामगार असतील त्यांना अशा प्रकारे इतक्या मोठ्या योजनांचा लाभ दिला जातो. जर तुम्ही जर बांधकाम कामगाराची नोंदणी केली नसेल तर लवकरात लवकर या योजनेची तुम्ही नोंदणी करून घ्या, तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येईल. आणि अशाच माहितीसाठी आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया की अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.